पैसे काय कोण पाठवत नाहीत कधी, पण कमेंट करतात. काय चुकलं की वाण कमेंट असतात लोकांच्या. तर मुंबईत तो वाघ चौदा दिवस माझा व्हिडिओ बघून जगला आणि आल्यानंतर म्हटला मी जगलोय ते तुमच्यामुळे, किंवा आ आत्ता कसं असं चालू असतंय. म्हणजे पैसे खरंच काय मिळत नाहीत, पण सेलिब्रिटी म्हणून मिरवायला बिन पगारी फुल अधिकारी म्हणतात ते तसं चालू आहे.
मानसिक समाधान. ते न्हवं मुरगुडात आलतो आणि मुरगडचं वातावरण तापले की मी असं का म्हणतोय तुम्हाला कळेल. याचं नेमकं कारण आहे जयवंत भोसले आपल्यासोबत आहेत. मला तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल, ते नव्वाची सुरुवात कधीपासून झाली, कारण काय ठरलं?
ते नवला कारणीभूत म्हणायला गेलं तर कोरोना. कोरोना काळात काम धंदा काय नव्हता, एसट्या बंद, त्यामुळे आम्ही घरात नुसतं व्हिडिओ करत होतो. ती सुरुवात झाली, लोकांना आवडायला लागले आणि जरा लोकांच्या काळजातले विषय, जसं काय लग्नाचा विषय आता जरा पोरांचा जास्त हे आहे, जसं आता इलेक्शनचं वगैरे वारं चालू आहे, तशातलं जे विषय होते ते काळजाचं जरा हात घातल्यामुळे लोकांना जरा आवडायला लागले.
हा
त्यावेळी होतं टिकटॉक बंद पडलं, टिकटॉक नंतर मग इंस्टाग्रामवर आला. इंस्टाग्राम फेसबुकच्या माध्यमातून किरकोळ असा विषय काय जरा असलं लोकांना मांडायचं, जनरल विषय, त्यातनं एक ब्याऐंशी हजारच्या आसपास फॉलोअर झाल्यात.
हा हा
पैसे काय कोण पाठवत नाहीत कधी, पण कमेंट करतात. काय चुकलं की वाण कमेंट असतात लोकांच्या.
कमेंट.
तर बऱ्यापैकी चालू आहे मनोरंजनातनं लोकांची जरा म्हणजे चांगलं जरा काहीतरी लोकांच्यापर्यंत पोहोचवायचा चालू आहे.
सध्या ते नवं जरी हिची जरी सुरुवात असली तरी सध्या आपण पब्लिक फिगर बनला आहात. कमेंट असतात काय किंवा त्यातल्या मेमोरेबल काय कमेंट आहेत आपल्याला?
चांगल्याच कमेंट असतात शक्यतो आतापर्यंत तरी मला. वाईट कमेंट म्हणजे कंटेंट जरा बऱ्यापैकी विचार करूनच करतोय. वन टेक मध्ये सगळे व्हिडिओ असतात, त्यामुळे काय फारसं म्हणजे मी जास्त काय असं हे करत नाही.
विषय नाही,
पण कमेंटमध्ये म्हणायला गेलं तर मला एक कोरोना काळातला एक विषय म्हणजे सांगावा लागेल की माझा एक मित्र, म्हणजे त्यानंतर व्हिडिओ नंतर मित्र बनलेला, विलास पाटील म्हणून एक मित्र आहे माझा, मुंबईत असतोय तो. तर तो चौदा दिवस क्वारंटाईन होता. तर त्या चौदा दिवसात त्याला कुणी नव्हतं आपल्याकडचं. तर मुंबईत तो वाघ चौदा दिवस माझा व्हिडिओ बघून जगला आणि आल्यानंतर म्हटला मी जगलोय ते तुमच्यामुळे. तेच एक पोच पावती म्हणायचं. पैसे वगैरे काय फारसे यातनं मिळत नाहीत, पण ते एक चांगली जमेची बाजू म्हण, हा मानसिक समाधान आणि लोकांच्या मनाला जरा चांगले, कंटाळा आला की लोक बघतात व्हिडिओ.
एक मानसिक समाधान. बरोबर. काम तुमच्या कामाचा अर्थार्जनाचं बाकीचं सुरू असताना काही पब्लिक आपल्याला भेटते का किंवा त्यांच्या रिॲक्शन काय लक्षात राहणार आपल्या आहेत?
हा, जसं तुम्ही आता म्हणला ते नव ते नव, तसं लोक लांबनच जातात, नाव लक्षात येत नाही लोकांना. चेहरा बघितला की ते नव करून बोलवत्यात किंवा आ आत्ता कसं असं चालू असतंय. तर म्हणजे लोकांना म्हणजे गर्दीच्या ठिकाणी बऱ्यापैकी लोक ओळखतात, भारी वाटते जरा सेलिब्रिटी टाईप जरा फील येतोय. म्हणजे पैसे खरंच काय मिळत नाहीत, पण सेलिब्रिटी म्हणून मिरवायला बिन पगारी फुल अधिकारी म्हणतात ते तसं चालू आहे.
मानसिक समाधान.
मग ते न्हवं आम्हाला एक डेमो काय द्याल चालू कंडिशनला?
तर डायलॉग जर म्हणायला गेलं तर लाईव्ह मराठीसाठीच ते नव हिंदी इंग्लिश न्यूज चॅनल बघण्यापेक्षा आपल्या भागातले चॅनल बघून जरा कनी टीआरपी वाढवा की, म्हणजे म्हणाला बरं आम्हाला पण Live Marathi आ आत्ता कसं. धन्यवाद.
धन्यवाद. आपण अ, ते नवचा प्रवास सुरू झालाय. लोकांचे जगण्याचे वेगवेगळे संघर्ष असतात, जगण्याचे वेगवेगळे मार्ग असतात, पण दरम्यानच्या काळात एक मनोरंजन म्हणून आपल्याकडे बघतात. आपण म्हणाला असाल आपल्याला उणीव आहे, ते मला जाणवलं की आर्थिक सोर्स यातनं काय नाही, मात्र जगण्यासाठीचा संघर्ष या मनोरंजनातनं आपण देताय. याबद्दल सर्वांच्याकडनं आपल्या Live Marathi आपले आभार.